लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपण पाहत आहोत, अनामिका नैनाला सांगू लागते की मला या घरामध्ये राहुल सरांनी प्लॅन केलेला आहे, त्यांनीच पेरले मला. नैना म्हणते कसं शक्य आहे, मी तर राहुलसोबत 24 तास असते. त्यावरती रोहिणी म्हणते तुला तुझ्या मेकअप आणि नेलपेंटमधून टाईम मिळाला तर समजेल ना, मला माहिती आहे राहुलने फोनवरती मला सांगितलेलं आहे की त्याने अनामिकाला या घरामध्ये पेरलेलं आहे. पण अनामिका, मला तुझ्याकडून ऐकायचं आहे की तुझं वैयक्तिक कारण काय आहे इथे येण्यामागचं. त्यावेळेस अनामिका सांगू लागते की जेव्हा अद्वैतला अवॉर्ड मिळाला होता त्यावेळेस सरोज म्हणाली होती की हा अवॉर्ड फक्त चांदेकरांच्या हातूनच घेतला जावा, राहुलच्या हातून नाही. तो राग डोक्यात ठेवून राहुलने मला प्लान केलं. आणि दुसरं म्हणजे माझं वैयक्तिक कारण विचाराल तर सोहमच्या आयुष्यामध्ये मी अगोदरच होते आणि सोहमने मला जो दिलेला त्रास आहे त्याचा बदला घेण्यासाठी मी आलेले आहे.